जय भीम मित्रांनो. तर डवरे टूर्स द्वारा राजगीरकडे जाताना मधात निसर्गरम्य ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत आणि
हे बा पहाड बा.
आणि हे पहाड वगैरे तुम्ही बघू शकता, किती सुंदर ठिकाण आहे. इथे ट्रॅव्हल्स थांबलेले आहे. मगाशी आपण स्त्रियांच्या प्रतिक्रिया बघितल्या, आता आपण पुरुषांच्या प्रतिक्रिया बघूया. तर चला मग. जय भीम काका.
जय भीम ताई.
अं, कसा वाटला तुम्हाला प्रवास आतापर्यंतचा?
प्रवास तर एकदम चांगला वाटला. पहाडाचं वातावरण तर एकदम छान आहे. त्याच्यामध्ये डवरे साहेबांनी तीन ट्रॅव्हल्स उभ्या ठेवून तऱ्हेने आम्हाला दाखवत आहेत.
हा
अजून बरंच काय अजून पाहायचं आहे. आता राजगिरीला आम्ही जात आहोत.
हा हा जय भीम.
जय भीम.
तुमचा प्रवास सुखाचा जावो. दादा, काय सांगाल?
हा, छान वाटत आहे मस्त. पहाड वगैरे मस्त आहे इकडे, छान छान आहे, छान वाटत.
Thank you. काका, काय सांगाल?
आपल्याला चांगलं वाटलं बा.
गाडीमध्ये तुमचा प्रवास कसा होत आहे?
मस्त शांत एकदम, काही वाटतच नाही.
तू नको, तू नको, तू नको बोलू.
Thank you, thank you. काका, तुम्ही काय सांगाल?
शांत वातावरण.
शांत आहे. बुद्धगयाचा प्रवा- अन- अनुभव तुमचा कसा होता?
मस्त शांत वातावरण.
तुमचं नाव काय आहे?
मधुकर अर्जुन खोब्रागडे.
जय भीम.
जय भीम.
आणि काका, तुम्ही काय सांगाल?
माझं नाव भीमराव उके आहे.
हा
मी सुकळी या अमरावती जिल्ह्यातून आलेलो आहो, अं, डवरे सरमधून.
हा
अस- स- म्हणून हे पहाडपट्टी म्हणजे आम्ही येण्या जाण्याची खावा प्यावाची व्यवस्था चांगली होत आहे. चांगला चांगला आमचा टूर होत आहे. जय
जय भीम. अशाच प्रकारे तुमचा टूर खूप आनंदी अ, झाला पाहिजे. आणि तिकडे बघा, आता खूप लोक झाडावर चढून मजा करत आहे, कारण की ट्रॅव्हल्स मध्ये थांबलेली आहे. तर ते सुद्धा निसर्गाचा आनंद घेत आहे. असंच त्यांचाही प्रवास सुखाचा जावो. भेटूया पुढील पर्यटकांशी. तर नमस्कार दादा, तुम्ही अ, डवरे
नमस्कार.
नाव
टूर्सच्या स्टाफ मध्ये आहात, तर तुमचं नाव आणि तुमची भूमिका सांगू शकता?
नाव.
माझं नाव विवेक मिनारपंत देशमुख. माझं नियोजन असते या तीन गाड्यांचं माझं पूर्ण मेंटेनन्स वगैरे आणि लोकांना त्रास होऊ नये या पद्धतीने आम्ही गाड्या नेऊन प्रत्येक स्थळावर गाडी थांबवतो आणि प्रेक्षणीय स्थळांना लोकांना कुठलाही त्रास न होता प्रेक्षणीय स्थळांची माहिती देणे व फिरवणे एवढीच आमची भूमिका आहे.
हा. वा प्रदीप, thank you.
Jai Bhim.
Jai Bhim.
हा.
शिलाबाई उतरला आता यायचा ग्रुप उतरून राहिला ना.
यायचं आता सर, लेटच उतरते.
चार पाच जण सोबत करा.
तर आता आपण यानंतर डवरे टूर्सचे संचालक धीरज यांना विचारूया की ते कशी सेवा देत आहेत आणि लोक त्यांच्या याच्यामध्ये कसा एन्जॉय करत आहेत. नमस्कार, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
काय सांगाल, कशी आहे तुमची सेवा वगैरे?
आमची सेवा व्यवस्थित आहे.
हा, आणि लोक तर तुमच्या गाडीत खूप डान्स वगैरे करते, मजा करत आहेत.
हो.
हा, thank you, thank you. आणि असंच सगळ्यांचा प्रवास सुखाचा जावो अशी इच्छा अ, करते. आणि पुढील ब्लॉगसाठी आमच्या चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. जय भीम.
जय भीम.
जय भीम करा.
जय भीम.
जय भीम.
हं, जय भीम करा.
जय भीम.